आणि आता सविस्तर वृत्त पाहूयात. वैष्णवी मृत्यू प्रकरणातली महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बावधन पोलिसांच्या रिमांड कॉपीत हत्येचा संशय व्यक्त करण्यात आलाय. मृत वैष्णवीच्या शरीरावर वेगवेगळ्या हत्यारांनी मारहाण केल्याच्या जखमा होत्या, त्यावरून ही आत्महत्या नसून हत्या असावी असा पोलिसांना संशय आहे. वैष्णवी मृत्यू प्रकरणी हगवणे बापलेकाला शिवाजीनगर कोर्टानं 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर वैष्णवीचे पती, सासू आणि नणंद देखील यांच्या पोलीस कोठडीत आहे. या पाचही जणांच्या चौकशीतून अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे. मात्र वैष्णवीने आत्महत्या केली की तिची हत्या झाली या दिशेनं पोलिसांचा तपास होणार आहे. दरम्यान पोलिसांच्या रिमांड कॉपीत तपासाच्या हेतूनं कोणते मुद्दे उपस्थित करण्यात आलेत पाहूयात. महिला अत्याचाराविरुद्धचा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा. मृत वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा आढळल्या आणि त्यावरून खुनाचा संशय व्यक्त होतोय. जखमांचं वर्णन पाहता वेगवेगळ्या हत्यारांनी मारहाण केल्याची माहिती आरोपीनं दिलेल्या माहितीवरून पाईप हस्तगत केल्यात. तर मृत वैष्णवीचा पैशासाठी छळ झाला त्याबाबत आता आरोपीची चौकशी होणार आहे. हुंडा म्हणून देण्यात आलेली फॉर्च्युनर कार आणि ॲक्टिवा मोपेडही जप्त करण्यात आली आहे. 51 तोळे सोनं आरोपीने बँकेत तारण ठेवलं. सोनं तारण ठेवण्यामागे आरोपींचा उद्देश काय याचा देखील तपास होणार आहे. राजेंद्र हगवणेकडून मुळशीतील ऑफिसच्या इंटेरियरचं काम झालंय. कामाचे पैसे वैष्णवीच्या वडिलांकडून उकळल्याचा संशय व्यक्त होतोय. आरोपी फरार असताना त्यांना कुणी आणि कशी मदत केली याचा देखील तपास होणार आहे. तर आरोपींनी पळून जाण्यासाठी कोणती वाहनं वापरली याचा सुद्धा पोलीस तपास करणार आहेत. तर फरार असताना आरोपी कुठे कुठे राहिले आणि इतर कोणता गुन्हा केला याचा देखील शोध घेतला जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, असे कोणते महत्त्वाचे मुद्दे या रिमांड कॉपीमध्ये आहेत ज्यामुळे हत्येचा संशय व्यक्त करण्यात येतोय?
हे बघा, लिगाचर कॉम्प्रेशन याचा मराठीतला अर्थ समजून घेतला की न्यायालयात काय घडलंय ते लक्षात येईल. गळ्याभोवती दोर, ओढणी, पट्टा, दोरी किंवा तत्सम वस्तूने जोराने आवळल्याने श्वास न घेता येणे आणि त्यामुळे मृत्यू होणे. आता यामागे ती वस्तू गळ्याभोवती घट्ट बांधली जाते, त्यामुळं जो विंडपाईप आहे, जी श्वासनलिका आहे किंवा रक्तवाहिन्या जो ब्लड वेसल्स आहेत त्या दाबल्या जातात आणि याचा परिणाम म्हणजे मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा होत नाही. हे यासाठी महत्वाचं आहे की बीजे मेडिकल कॉलेजच्या दोन डॉक्टरांनी वैष्णवीचं जे पोस्टमॉर्टम केलं त्याच्यामध्ये हे म्हटलेलं आणि काल पोलिसांनी रिमांड कॉपीमध्ये हेच म्हटलं आहे की आम्हाला असा संशय आहे की वैष्णवीचा खून झाला असण्याची दाट शक्यता आहे, कारण त्याच्यातच असं म्हटलेलं आहे की तिथे जाऊन ज्या ठिकाणी ही सगळी घटना घडली त्याचा तपास करायला हवा. आता नैसर्गिकपणे गळा आवळला म्हणजे आत्महत्या पण असू शकते, पण तिच्या शरीरावरती ज्या जखमा आहेत त्या जखमा आणि नंतर तिचा गळा आवळलं जाणं ह्या दोन्हीचा काहीतरी संबंध आहे असं बीजे मेडिकल कॉलेजच्या म्हणजे ससून रुग्णालयाच्या दोन डॉक्टरांच्या पोस्टमॉर्टम मध्ये आलेलं असल्यामुळं आता ह्या दिशेनं पोलिसांचा तपास सुरू झाला. त्यामुळे ही पहिली अशी गोष्ट आहे की जी असं निर्देशित करते की वैष्णवीची आत्महत्या नसून तो खून आहे, जे अधिकृतपणे न्यायालयाच्या पटलावरती आलेला आहे. डॉक्टर जयदेव आर ठाकरे आणि डॉक्टर HC Tatiya या दोघांनी मिळून हे केलेलं आहे याचं मेडिकल रिपोर्ट. आणि मग बाकीचं जे या रिमांड नोटमध्ये म्हटलेलं आहे की मृत वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा आढळून आलेल्या आहेत आणि तिचा खून केला असल्याचा संशय आहे. आणि इथूनच ते महत्वाचं आता पोलीस तपासाचा भाग असणार आहे की वैष्णवीचा 51 तोळे हे जे सोनं होतं ते जे बँकेमध्ये ठेवलं होतं ते बँकेत ठेवलेलं सोनं हे वैष्णवीला माहिती असताना ठेवलं का, का ठेवलं होतं? त्यानंतर जे इंटेरियर केलं आपण ते दाखवलं त्याचं भुकुम गावातलं घर राजेंद्र हगवणेचं, तर त्याच्यासाठीच इंटेरियर जे केलं त्याच्यासाठी सुद्धा पैसा हा अनंत कसपटे यांनी दिलेला आहे. तर हे आता पोलिसांना क्रमाक्रमानं हे सिद्ध करायचं आहे की तिचं लग्न झाल्यापासून सातत्यानं हुंड्यासाठी तिला कशी मागणी केली जात होती आणि शेवटी जेव्हा तिचा खून झाला, आता असं पोलिसांच्या रेकॉर्डवरती आलंय, तर तो आत्महत्या म्हणून जो दाखवला आणि नंतर जो खून आहे असं वाटतंय, तर ह्या सगळ्याचा तपास करून त्यांना फरार असतानाच्या काळामध्ये कुणी कुणी मदत केली, कोणती त्यांनी वाहनं वापरली, अशा सगळ्यांचा त्यांना तपास करायचा आहे, जे रिमांड नोटमध्ये आलं. माझ्या मते सुरुवातीपासून आपण जे म्हणत होतो की आत्महत्या नसून खून असण्याचा जो संशय ससूनच्या रुग्णालयातल्या डॉक्टरांनी व्यक्त केला आहे त्या दिशेनं आता पोलिसांचा तपास सुरू होणं अपेक्षित आहे आणि तो आता होताना दिसतो आहे.
निश्चितच राहुल, त्यामुळे या तपासादरम्यान आणखी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी समोर येतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.